आज आपण बनवूया अगदी महिनाभर पुरेल अशी मास्टर ग्रेव्ही, तीही छानपैकी ढाब्यासारखी मिळणारी तशीच भाजी आपल्याला करायची आहे घरी. तर आपण ही ग्रेव्ही तयार करूया आणि चला आपण काय काय केलेलं आहे, त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो टोमॅटो. तो छान पिकलेले आहेत, लाल आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. आणि अर्धा किलो टोमॅटोसाठी मी इथे घेतलेला आहे एक पाव आणि थोडासा अगदी वरती येईल इतका कांदा, मोठे कांदे घेतलेले आहे. कांदे आपण कट करून घेऊया आणि थोडीशी अगदी कोथिंबीर घेतलेली आहे, जास्त घ्यायची नाही. आणि सोबत आपण मसाले पण घेतलेले आहे. पंचवीस ते तीस काजू घेतलेले आहे, दोन हिरवी मिरची, दोन तेजपत्र आणि मीठ घेतलेलं आहे एक दीड चमचा. आणि मसाले आहे चार चमचे लाल तिखट घेतलेले आहे आणि रंगाचं तिखटसुद्धा त्यामध्येच मिक्स आहे, त्यामुळे मी इथे चार टेबलस्पून घेतलेले आहे. पाच टेबलस्पून धने घेतलेले आहे, त्याच्याऐवजी तुम्ही पावडरसुद्धा घेऊ शकता. एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे, यामध्ये अद्रकची पेस्ट कमी आहे, लसूणची जास्त आहे. एक चमचा हळद, अर्धा चमचा काळी मिरी घेतलेली आहे आणि छोटा अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेले आहे. एक वेलची आणि तीन ते चार लवंग, अर्धा इंच दाल दालचिनीचा तुकडा. तर मी कांदा इथे कट करून घेतलेला आहे. असा आपल्याला लांबट असा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर हा इथे कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छोटे मोठे कसेही आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आता बघू शकता हे सुद्धा मी कट करून घेतलेले आहे. आता हे आपलं दोन्हीही कट करून झालेलं आहे. पुढची प्रोसिजर करूया. तर सर्वात आधी सध्या गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल आपल्याला इथे जास्त घालायचं आहे. मी इथे चार पाच मोठे चमचे तेल इथे घालणार आहे. तर आपण किती प्रमाणामध्ये ग्रेव्ही करणार आहे, कांदे घेतलेले आहे, पण टोमॅटो घेतलेला आहे, त्या प्रमाणात इथे तेल घालायचं आहे. तर आता हे तेल घातलेलं आहे. आता हे गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. हे गरम झालेलं आहे चांगलं आणि आपण गॅस फ्लेम आता हाय केलेले आहे. आपल्याला गॅस फ्लेम हायच ठेवायचे आहे, लो करायची नाही, नाहीतर कांद्याचं मॉइश्चर तसंच राहतं, तो नरम राहतो. आपल्याला हा कांदा ब्राऊन करायचा आहे. तर आता आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे आणि कांदा आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे, सोनेरी ब्राऊन. खूप डार्क ब्राऊन पण नाही करायचा, त्यापेक्षा थोडासा कमी करायचा आहे. तर आता आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि कांदा ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर आता हे सर्व सुटे सुटे झालेले आहे कांद्याच्या पाकळ्या, तुम्ही बघू शकता. आता हा कांदा आपला मस्तपैकी परतत आलेला आहे, कलर पण त्याचा पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला इथे सर्व आपण खडे मसाले घेतलेले आहे ते इथे ॲड करायचे आहे. लवंग मी इथे अगदी कमी प्रमाणामध्ये घेतलेले आहे, तीन किंवा चार.
जर तुम्हाला इथे अख्खे धने घालायचे नसेल तर ह्यावेळेस तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता, पण शेवटी शेवटी. आता यावरच आपण काजूसुद्धा घातलेला आहे. हेही इथं आपल्याला एखादं दोन मिनिट फ्राय करून घ्यायचे आहे. जास्त वेळ काजूसुद्धा फ्राय करायचे नाही, नाहीतर कडसर लागतात. वरून मी लसूण पेस्ट घातलेली आहे, तीही काही सेकंद कच्चा स्मेल जाईपर्यंत फ्राय करूया. आता हे सगळं छान फ्राय झालेलं आहे. वरून आपण टोमॅटो घातलेला आहे. गॅस फ्लेम अजूनही मी हाय ठेवलेले आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. वरून आता मीठ घातलेलं आहे, टोमॅटो घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे, म-, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि आपल्याला शिजायला मदत होईल. तर आता हे चांगल्यापैकी मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅस फ्लेम कमी केलेले आहे, लो टू मीडियममध्ये ठेवलेले आहे आणि आपल्याला दोन दोन मिनटासाठी त्यावर झाकण ठेवायचं आहे, कारण अंगावर उडू नये म्हणून. आणि ते त्याच पाण्यामध्ये त्याला शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला वरून पाणी ॲड करायचं नाही. तर आता तुम्ही बघू शकता त्याला किती पाणी सुटलेलं आहे आणि त्याला आपल्याला सारखं ढवळत पण राहायचं आहे. दोन दोन मिनटासाठी पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे, पुन्हा दोन मिनटानंतर झाकण काढायचं आहे. असं आपल्याला करत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता त्यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा बरेचसे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता नंतर आपण इथे घातलेले आहे मिरची आणि कोथिंबीर घातल्यानंतर काही सेकंद फ्राय करून पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण पेस्ट तयार करून घेऊया. तर आता आपलं हे टोमॅटोचं सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण मिक्सरला याची पेस्ट तयार करून घेऊया. थंड झाल्यानंतरच पेस्ट तयार करून घ्यायची आहे, गरम गरम करायची नाही. हे बघा, मिक्सरमधून छान अशी पाणी न घालता आपण इथे फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा किती मस्तपैकी आलेला आहे. आता याची आपल्याला पुन्हा तेल टाकून ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर आता पुढची तयारी आपण करूया. आता आपण मिरचीची पेस्ट तयार करूया. आपण जे पावडर फॉर्मचे मसाले घेतलेले आहेत त्याचे आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये पेस्ट तयार करून घ्यायचे आहे. तर इथे आपण लाल तिखट घातलेलं आहे आणि जिरा पावडर आणि हळद घातलेले आहे. आणखी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादा दोन चमचा इथे धना पावडरसुद्धा ॲड करू शकता. अगदी छोटी वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्याची चांगली मस्तपैकी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे, गुठळ्या न राहता. चला आता आपली पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. आता मीडियम गॅसवर आपण कढई गरम करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला तेल जास्त घालायचे आहे, पाच सहा चमचे तेल इथे घालायचं आहे, कारण तेल आपल्याला मसाला टिकवण्यासाठी ते उपयोगी येणार आहे. आणि त्या तेल तापल्यानंतर आपण इथे तेजपत्र घातलेलं आहे आणि मसाला वेलची आणि दालचिनी घातलेली आहे. अगदी काही सेकंद याला थोडंसं फ्राय करायचं. आता ते फ्राय झालेलं आहे आणि वरून आपण तयार केलेली इथे पेस्ट घालायची आहे आणि एक दोन मिनटं त्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे, थोडंसं तेल सुटेपर्यंत.
दोन तीन मिनटं पेस्ट चांगली छानपैकी शिजली की आपण त्याला त्यामध्ये तयार केलेली ग्रेव्ही घातलेली आहे. सर्व ग्रेव्ही आपल्याला इथे घालून झाली की आपल्याला सगळा सतत ढवळत राहायचं आहे. गॅस जरा इथे आपल्याला जास्त वेळ वाढवायचा नाही. आता इथे थोडासा गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, कारण ही पेस्ट घातल्यानंतर मग आपल्याला हाय फ्लेमवर जर असला तर अंगावर खूप उडण्याची शक्यता असते, म्हणून झाकण ठेवत आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. ग्रेव्ही करताना बिलकुल आपण घाई करायची नाही. आता तुम्ही बघू शकता लो टू मिडियमवर गॅस आपण ठेवलेला आहे आणि ग्रेव्ही चांगली उकळायला लागलेली आहे, बबल्स यायला लागलेले आहे. अंगावर उडू नये म्हणून आपण गॅस इथे बिलकुल वाढवायचा नाही. अगदी सावकाशपणे लो टू मिडियमवरच आपल्याला सतत ढवळत ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. जोपर्यंत ग्रेव्ही पूर्णपणे कढईला सुटत नाही, म्हणजे तेल सोडत नाही, तोपर्यंत आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. ग्रेव्हीचा कलर चेंज झालेला आहे, पण ती अजून कढईला चिकटत आहे, म्हणजे आपल्याला आणखी थोडा वेळ तिला फ्राय करायचा आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता कढईला पण आपली ग्रेव्ही चिकटत नाही आहे आणि तेलसुद्धा सोडायला लागलं आहे, दाणेदार व्हायला लागलेले आहे. म्हणजे आपण समजायचं की आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. अजून आपण दोन ते चार मिनटं याला फ्राय करूया, म्हणजे आणखी थोडंसं तेल वरती येईपर्यंत आपण थांबूया, कारण अजून थोडंसं मध्य भागाला तळाला ती थोडीशी चिकटत आहे. आता दोन चार मिनटानंतर आणखी आपण बघितलेलं आहे बरंचसं तेल आता ग्रेव्ही सोडायला लागलेलं आहे आणि दाणेदारसुद्धा झालेले आहे आणि पहिल्यापेक्षा खूप चांगला कलर हिला आलेला आहे. तर ही आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, मस्त लाल भडक झालेले आहे, कलर तर इतका सुंदर आलेला आहे. यामध्ये आपण कोणत्याही भाज्या तयार करू शकतो, पनीर मटर मसाला, शाही मटर, शाही पनीर, भरपूर भाज्या तयार करता येतात. आणि एकदा आपण तयार केली तर पंचवीस ते तीस भाज्या आरामात तयार होतात. क्वांटिटीप्रमाणे आपण आपल्या वापरावर आहे, किती वापरणार आहे त्याप्रमाणे. ही आपली ढाबा स्टाईल मास्टर ग्रेव्ही तयार झालेली आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ही आपण एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि फ्रीजमध्ये ती सहज महिनाभर टिकणारी आहे. त्यामुळे थंड लवकर करायचे आहे, बर्फाच्या पाण्यामध्ये भांडं ठेवायचं आहे आणि थंड करून घ्यायचे आहे आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण फ्रीजमध्ये काढून ती घेऊ शकतो. अशी मास्टर ग्रेव्ही घरी बनवा आणि बनवा शाही पनीर आणि मटर पनीर. ढाब्यावर जायची किंवा रेस्टॉरंटमध्ये जायची आपल्याला गरजच भासणार नाही. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि टेस्टी नेशन चॅनलला छान छान रेसिपी बघण्यासाठी फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.